तर मित्रांनो, nad maharashtracha या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय तांबे मैदानात आणि या तांबे मैदानात एक नंबरची मानकरी जोडी ठरले बकासुर आणि कारुंडेकरांचा चिक्या. प्रसिद्ध बैलगाडा मालक अजय शेठ जगताप, अजित शेठ, अमर शेठ जगताप यांचा चिक्या आज एक नंबरचा मानकरी ठरलाय. आपल्यासोबत आहेत अभिषेक. अभिषेक, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. आज तुम्ही एक नंबर केलाय तांबेच्या मैदानात.
धन्यवाद.
काय सांगाल आजच्या जोडीबद्दल, मैदानाबद्दल?
जोडी काय तिने वेळा पाहिली, तिने एक नंबर केला.
बरोबर आहे.
जोडी चांगली पळते, काय अडचण नाही.
तर बघूया मित्रांनो, अकलूज, अकलूज नंतर पाटण आणि त्यानंतर तांबे या तीन मैदानात या ही जोडी एकत्र पळाल्या आणि या तिन्ही मैदानात एक नंबर केलेली जोडी चिक्या आणि बकासुर. सेमी मध्ये काय झालं सांगू शकाल का?
सेमी सेमीमध्ये कारण अं, खांदा चेंज उलट झालं आमचं.
हा,
खांदा ह्याला उजवीने घालायचा होता, पण आम्ही डावीने घातला होता, त्यामुळे थोडं वाईट उन्नीस बीस झालं. फायनल फायनलला करून दाखवलं दोन्ही.
फायनलला त्यांनी सुट्टाच निकाल घेतलेला आहे.
सुट्टा निकाल. सेमीला सुट्टा घेतला असता खांदा सवत असतं तर, पण ते आमचं वाईट.
आणि त्यानंतर पुढे येऊन पण आपला चिक्याला थोडीफार पडला होता.
हा, थोडीफार ती, अं, पुढं चिखल होता ना, त्यामुळं पाय घसरला, पडला. थोडं लागलं होतं, पण काय नाही, त्याच्यात दम काय पळायचं.
मग आहे, म्हणजे लागला तरी बैल थांबला नाही, उलट डबल गतीनं बैल पळाला, फायनल तरी डबलच पळाला.
हा हा, फायनलला जास्त पळाला. त्याला सांगितलं होतं का फायनल एक नंबर करायचं.
चिक्याला सांगितलं.
हा.
सकाळी पण मी तुम्हाला आलो तेव्हा कोण कोण आले त्या व्हिडिओ घेत होतो, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की आज तुम्ही एक नंबर करणार आहात. आणि आज जॅकी होतात बबलू चाचा, त्यांना पण सेमी मध्ये लागलेलं होतं.
गाडी पळती चांगली, काय अडचण नाही. हो, त्यांना दुखापत झाली, पण आमचं ड्रायव्हर होतं, पण ते म्हणले मी थांबणार का, त्यांना एक नंबर करायचा होता नाही मैदान, मग त्यांनी आणली, त्यांनी पण चांगली गाडी आणली आणि एक नंबर केला.
बबलू चाचा त्यांना पण या मैदानावर एक नंबर करायचा होता.
हा, त्यामुळे ते- ते सकाळीच म्हणले ना आपल्याला आज एक नंबर करायचा, त्यांनी ते करून दाखवलं.
शेटचा फोन झाला का?
शेटचं पण दोन वेळा- दोन आलं, पडल्यावर पण आलता आणि मगाशी आलता, एक नंबर झाला, अभिनंदन केलं.
हा, पडल्यावर काय म्हणाले शेठ?
नाही लागलंय काय, थोडं थोडं लागलं होतं, काय नाही, स्प्रे मारला, ओके झालं.
हा, असं झालं.
हम्म.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, आयोजन नियोजन?
आजचं मैदान पारंपरिक आहे. मागच्या बारी आम्ही इथे दोन नंबर केला, वादळ होतं आमच्याकडे, त्यामुळे आम्ही आलतो आणि आज एक नंबर केला.
हा, म्हणजे तुम्ही दोन वर्षाचे मानकरी आहेत
हा, दोन वर्ष. मागच्या बारी ओगलेवाडी तेजावर वादळ होता, एक नंबर केला.
आणि आज यंदा तर बकासूर बरं एक नंबर केलेला आहे.
हा, एक नंबर केला.
बकासूरची पण आज या मैदानाची हॅट्रिक झाली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, तीन वेळा. तो काय बैल देव आहे, त्याचा कोणी नाद नाही करायचा.
कारण की जेव्हा सेमीला कुठं तर आपली गाडीला थोडी बाय मिस्टेक झालेली, दोन नंबरला उतरलेली, तर जवळपास अर्ध पब्लिक घरी निघालेलं.
पब्लिक नाराज झालं ना गाडीने मार खाल्ला, पण परत निकाल पुकारले, पब्लिक माघारी आला, कारण पब्लिकची दुवा आहे बैला, पब्लिकसाठी बैल पळतो ते.
होय, आणि शंभर टक्के मधले ऐंशी टक्के पब्लिकला वाटत होतं की ह्या जोडीने आज एक नंबर करावा,
फायनलला करून दाखवलं तुम्ही.
तर आणि फायनल करून पण दाखवलंय.
हा.
आता चिक्क्या हा तुम्ही दुसरा बैला बरोबर, दुसऱ्या बैल वयात की बकासूर सोबत सलग तीन नंबरचं फायनल करणारा एकमेव बैल आहे, त्याबद्दल काय सांगाल?
दुसरा. हा, ते पण बैल पोहतोय दोन्ही खांदी पब्लिकने पोहतोय, त्यामुळे काय अडचण येत नाही. कुठल्या बैलाला जेवढा वाढीव बैल घाला तेवढा पोहतोय.
असं म्हणता येईल की त्याच्यासाठी केला होता आत्ता असं.
हा, आता तेच.
ही जी लाईन आहे, अभंग आहे, तो आज तुमच्यासाठी होतोय, कारण की सलग बकासूर सोबत हॅट्रिक हे इतिहास रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे, इतिहासात नोंद झालेला आहे.
हा, हॅट्रिक आहे. हा, एक निवड.
त्याबद्दल काय सांगाल?
तर आनंद आहे, त्यासाठीच बैल घेतला, कारण शेटचं नाव मागच्या वर्षी शेट कडे बैल होता, पण काय थोडं वाईट दुखापत झाल्यामुळे ते बैल वाईट झाला, त्यामुळे शेटने हा बैल घेतला.
हा,
शेटला कारण नाट करायचा होता, त्यासाठी हा बैल घेतला. पैशाची काय पैशाकडे काय बघितलं नाही, त्या नावासाठी बैल घेतला या.
त्या नावासाठी बैल घेतला आणि आज नाव करतोय, जाईल त्या मैदानात गुलाल आहे हो.
आणि हा, आणि एकमेव बैल आहे रोख पैशाने घेतला, एका एका टायमिंगला हा, रोख पैसे देऊन,
एकमेव बैल आहे म्हणजे बरोबर सांगतात, बरोबर आहे ते. कारण चिक्या असतं, चिक्याची जी खरेदी आहे म्हणजे महाराष्ट्रातली किंवा भारतातली पहिली खरेदी आहे जी रोखटोक झालेली आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंटेशन सोबत झालेलं आहे आणि खरी किंमत आहे ती जगासोबत समोर आहे.
रोख रोख एका दिवशी. हम्म, खरी खरी.
आज चिक्या पळाला आहे, चिक्यानं एक नंबर केलेला आहे. म्हणजे या सीझनला चिक्याचा एक नंबर किती झालं
सात आठ नंबर झाला असेल एक नंबर आमच्याकडे आल्यापासून.
तुमच्याकडे आलं?
हा, दोन महिन्या सात आठ नंबर झाला असेल एक.
एक दोन
बकासुर तीन वेळा, लखनभर दोन वेळा झाले.
दोन हे लखन आणि बकासूर सोबतच पाच नंबर, पाच एक आहे, बाकीचे वेगळे आहेत.
हा हा पाच. हा,
चालेल, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. येत्या काळात काळात आम्हाला ही जोडी परत पळताना दिसेल का?
आता जोडी परत आहे, पण सोळा सहा तारखेला मोठा पेरा आहे.
सात तारखेला परत मोठा पायरा आहे.
हा हा, ठीक आहे,
ठीक आहे, चालतंय. तुम्हाला येणाऱ्या पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण तांबवेच्या मैदानात आलोय आणि तांबवे मैदान त्या त्या बैलानं खरोखर गाजवलं. आता सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर. आज बकासूरनं तांबवे मैदानची हॅट्रिक केल्या आणि जोडीची पण हॅट्रिक केल्या. तर आपण जाणून घेऊया जोडीबद्दल. काय सांगाल दादा, दोन हॅट्रिक आज कंप्लीट झाल्यात.
हो, कारण का ह्या मै तांबे मैदान आपल्याला जसं म्हणलं तर लक्कीच आहे.
एक हा
कारण का त्या दोन वर्षामागं एक नंबर केलता, त्याच्या गेल्या वर्षी चार नंबर केलता आणि आज परत एक नंबर केला.
म्हणजे दोन हजार तेवीस ला एक नंबर केलेला, चोवीस ला परत चार नंबर केलेला आणि आज चिक्यासोबत पुन्हा एकदा एक नंबर केलाय.
हो हो,
आज काय सांगाल या जोडीबद्दल? या जोडीचे पण हॅट्रिक झाले.
जोडी चांगलीच पळती, त्यामुळं मामांचं आणि त्यांचं एकमत झालं आणि ही जोडी पळवली. कारण का ही जोडीची हॅट्रिक होती आणि त्यांनी ते करून दाखवलं दोघांनी पण.
सेमीला कुठे तर थोडीफार आपल्या गाडीची प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यानंतर निम्मी पब्लिक घरी निघालेलं, पण निकाल जसा परत पुकारला गेला, पब्लिक रिटर्न आलं.
हो हो,
पब्लिक बद्दल काय सांगाल? जे पब्लिकला प्रेम भेटते बकासूरला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पब्लिक म्हणजे फॅन लोक चांगलीच आहेत आणि फॅन लोक पण फुल सपोर्ट करतात. काही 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 लोक असतात जरा, त्यांना पण आम्ही सांगून म्हणजे ऐकतात ते, असं नाहीये. त्याचे फॅन लोक त्याचे भरपूर फॅन आहेत. सगळ्या फॅनला एक सांगतो की बाबा तुमच्यावर तुमचं प्रेम आहे, असंच प्रेम राहू द्या, कायम तुमच्यासाठी तो कायम पळत राहील.
आणि आज जे पंचक्रोशीतले जे पब्लिक आले, म्हणजे प्रेक्षक बघायला आलेले, त्या सगळ्यांना गटापासून आज वाटत बकासूरने एक एक करावा.
हो,
पब्लिकला काय सांगाल? आज पब्लिकचा आशीर्वाद आहे म्हणायला लागेल कारण की
त्यांच्या त्यांच्या आशीर्वादानेच आज बैलांनी एक नंबर केला.
आणि बकासुर चिक्याबद्दल काय सांगाल आज? म्हणजे बैल तो एकमेव बैल आहे
चिक्या तर काय, चिक्या म्हणजे एक नंबरातलाच बैल आहे, तो पण चांगलाच पळतो, दोन पब्लिकने पळतो तो बैल. आणि याच्याबरोबर त्याच्या ह्याच्या अगोदर पण दोन फायनल झाले, त्यावेळेस पण आम्हाला कळलं होतं की त्याचं स्पीड चांगलं आहे. त्याच्यावर मामांनी आणि जगतापने नियोजन अं, केलं आणि झालं.
मध्यंतर आपला म्हणजे दशम हिंद केसरी बकासुर थोडा ट्रोल होत होता की संपला, रिवर्स आला, तर त्यानं आज पुन्हा एक नंबर करून दाखवून दिले की मी अजून संपलेलो नाही. त्याबद्दल काय सांगाल?
त्याचं काय नाही, कसं आहे आता प्रत्येकाला बैलगाडा क्षेत्र आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप खस्ता खाव्या लागतात, हारजीत होत असते, हारजीत होत असते, ते आपण त्या हारजीत हार झाली तर खचून जायचं नसतं. त्याच्यामुळे एवढं काय आम्हाला आम्ही काय त्याचा एवढं काय लोड घेतला नव्हता. आपल्याला माहिती आहे आपला बैल काय करू शकतो आणि त्याने ते करून दाखवलं.
तसं आपल्या सोबत आहेत अमर तात्या. तात्या आज काय सांगाल या जोडीबद्दल?
जोडी कायम राहिलेली आहे, गुलालातली गाडी आहे आणि कायम ही इथनं पुढे घालेल तेव्हा पण एक नंबर मध्ये पळेल गाडी.
हा, बकासूर बद्दल काय सांगाल?
ते त्याचा विशेष घ्यायचा नाही. मी मागे पण सांगितलंय ना, आता पण सांगतो, त्याला जेवढी नावं ठेवतील ना तो एक दोन तीन अड्ड्यात जरी मार खाल्ला तरी चौथ्या अड्ड्याला एक नंबर करून दाखवतो.
हा,
जेवढं ट्रोल करेल तेवढं तो एकच नंबर करणार.
जेवढं बकासूरला नाव ठेवण्यात येते, ज्या अस्तित्वावर त्या बोट ठेवलं की तो दाखवून देतो मी कोण आहे.
हा, ते एक नंबर हो दाखवून दे कोण आहे ते दाखवून दे. त्यामुळे त्याला कधी नाव ठेवू नका. आणि शेवटी क्षेत्र हे बैलगाडी क्षेत्र आहे, पहिलवान म्हणजे एक जिंकणार एक पडणार, चालणार तेवढं.
तुम्ही पण एक मैदान बकासूरला आपल्या हे गेलंय, गाडी चालवल्या, त्या पळाबद्दल काय सांगाल?
हा,
आता पळ सगळ्यांना माहितच आहे.
फुल स्पीडचा फुल स्पीडचा बैल म्हणलं तर बकासूर.
हा,
का तर म्हणजे स्पीड त्याला कायम, आणि एक दिवस आड करून पळायचं कोणाचं पण काम नाही. रोज म्हणलं तर रोज पळतोय, तेवढाच पळतो, एका एवढी जास्त म्हणलं तरी चालेल.
होय,
आणि जिथं अटी तटी लागली ते शंभर टक्के निकाल घेणार का तर घेणार.
तोंडावर निकालाचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे.
हा, मग जरा काय जण म्हणली ती गाडी मागवून उतारली, गाडी मारली बकासूर, झालं ते झालं.
हा,
पण म्हणलं इथं चुकून जरी निकाल दिला त्या गाडीला तर एक नंबर तोच करणार म्हणलं. आणि लगेच अंदाजच लावला होता आणि शंभर टक्के एकच नंबर झाला गाडी.
तुम्ही आधीच प्रिडिक्शन केलेलं आहे. तर दादा तुम्ही सांगा, बकासूर म्हणजे जसं आम्ही तर सांगितलं की मगाशी माणसं बोलत होती की आज गाडी फॉल झाली, ही झाली, त्याबद्दल काय सांगाल ट्रोलिंग बद्दल?
त्याला जर का ट्रोल केलं तर तो म्हणजे असंच समोरच्या कुठल्या बैलवाल्याने केलं, गाडा मालकाने केलं, त्यांना पण सांगू शकतो त्याला ट्रोल नका करू, कारण का त्याचा त्याच्यामध्ये त्याचा काही नाही विषय. कारण का प्रत्येक गोष्ट कसं आहे, त्याला ट्रोल केलं की तो करून दाखवतो, त्याच्यामुळे त्याला ट्रोल करू नका. जेवढं तुम्ही ट्रोल करणार तेवढा तो त्याच्या विरोधात गेला तेवढा तो पुढे जाणार,
जेवढं तुम्ही त्याला नाव ठेवाल तेवढं तो कम- नाव कमवत जाणार.
नाव कमवत जाणार.
आता आगामी नियोजन आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल?
आता काही दोन तीन मैदान पडल्यात मोठे, लवकरच समजेल काय नियोजन आहे.
हा, ओके, ही जोड दिसेल की आपण वेगळा पाहायला.
ही गाडी दिसेल ना पुढं परत, अं, दिसेल चार पाच अड्ड्यानंतर ना पळताना दिसेल.
चालेल, चला. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद आम्हाला.